Navapur Express News चॅनलचा परिणाम. नवापूर तालुक्यातील वांझळे आमसरपाडा येथील जलजीवन मिशन अंतर्गत गावातील रखडलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाला आता होणार सुरुवात. नवापूर एक्सप्रेस न्यूजच्या बातमीचा दणका, अखेर 24 तासात संबंधित विभागाला आली जाग. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांसमोर ठेकेदाराला उभे करून 2 दिवसात कामाला सुरुवात करण्याची दिली हमी. केंद्र शासनाने हर घर नल या संकल्पनानुसार 2024 पर्यंत ग्रामीण कुटुंबांना पुरेसे व सुरक्षित पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शन पुरविण्यासाठी जलजीवन मिशन सुरू केले. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला प्रति व्यक्ती 55 लिटर पाणी देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. ही योजना पूर्ण झाल्यास अनेक वर्ष पाणी टंचाईग्रस्त वांझळे परिसराला पाणी मिळण्याची आशा निर्माण झाली होती. परंतु मुजोर ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे नवापूर तालुक्यातील वांझळे आमसरपाडा गावात 1.5 वर्षापासून रखडलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना अपूर्ण अवस्थेत होते. या बाबतीत गावकऱ्यांचे म्हणणे नवापूर एक्सप्रेस न्यूज चॅनलने प्रसारित केल्यानंतर संबंधित पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी जलजीवन मिशन कामाची पाहणी करून लाईन आउट करून संबंधित ठेकेदाराला काम करण्याचे आदेश दिलेत. 1.5-2 वर्षापासून सदर काम का रखडलेले होते? संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याचे अक्षम्य दुर्लक्ष. यावरून रखडलेल्या जलजीवन कामाची चौकशी होणार का? संबंधित कामात झालेल्या हलगर्जीपणामुळे ठेकेदारावर कारवाई होणार का? आदिवासी महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी 1.5 ते 2 किलोमीटर हंडा डोक्यावर ठेवून पायपीट कधीपर्यंत थांबेल? याकडे आता गावकऱ्यांसह नवापूर एक्सप्रेस न्यूज टीमचे लक्ष ठेवून आहेत. शब्बीर खाटीक, खांडबारा.
जलजीवन मिशनचं जे काम आमचं रखडलेलं होतं, ते कामाविषयी आम्ही काल न्यूजवाल्यांना बोलून ते कामाविषयी चर्चा केली. त्या न्यूजवाल्यांनी काल बातमी दिली. जे जलजीवन मिशनचं काम रखडून पडलेलं होतं, त्या कामासाठी जो संबंधित ठेकेदार आहे, त्या ठेकेदाराला आज बोलावून आणि जे या जलजीवन मिशनविषयी जे कर्मचारी काम करतात, ते कर्मचारी इथं येऊन गावात त्यांनी या ठिकाणी जे काम रखडलेलं होतं त्याला चालना देण्यासाठी आज आले आणि त्यांनी या ठिकाणी मार्किंग करून गेले आणि जे काम आहे ते संबंधित ठेकेदाराला सांगून 2 दिवसात काम सुरू करू असं त्या ठेकेदारांनी आम्हा गावकऱ्यांना आश्वासन दिलेले आहे. तर या बातमी दिली त्यामुळे आमचा जो काम रखडलेला होता त्या कामाला पुन्हा सुरुवात होणार आहे. तर या आम्ही गावकऱ्यांविषयी जे आमची बातमी दिली त्यांचं मनपूर्वक त्या न्यूजवाल्यांचा आम्ही आभार मानतो आणि आमच्या कामाला पुन्हा सुरुवात होईल. धन्यवाद.
KGN Aluminium and Glass Shop. आमच्याकडे सर्व ॲल्युमिनियम सेक्शन, ॲल्युमिनियम काचेची खिडकी, दरवाजे तयार करून मिळतील. तसेच पीओपीचे काम करून मिळेल. सर्व ॲल्युमिनियम काचेचे मटेरियल वस्तू होलसेल भावात मिळतील. आमचा पत्ता: वाटवी गावाच्या पुढे, सब स्टेशन जवळ, खांडबारा नंदुरबार रस्त्यावर, नवापूर. प्रोपरायटर शोहेब सलीम शाह. संपर्क नंबर 9623153135, 8991982703.